नमस्कार, मी अंगद उदमले, मुक्काम पोस्ट निंबोडी, तालुका कर्जत, जिल्हा अहमदनगर. व्यवसाय विद्याविकास मंदिर राजुरी, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे. या माध्यमिक विद्यालयात माध्यमिक शिक्षक म्हणून मी सेवारत आहे. आज दिनांक पाच जुलै दोन हजार चोवीस. माझा मोबाईल नंबर आहे अठ्ठ्याण्णव एक्क्याऐंशी बारा नव्याण्णव एकाहत्तर. माझा एक अनुभव भाग, कॅल्शियमच्या गोळ्या झाल्या कमी, शिवाय त्रास झाला पूर्ण बंद. माझ्या आईला डॉक्टरांनी कॅल्शियमच्या ज्या गोळ्या सुरू केल्या होत्या त्यामुळे त्या नियमाने चालू होत्या. त्या घेतल्या गेल्या नाही तर वेगवेगळ्या प्रकारे त्रास आईला होत होते. परंतु आता कॅल्शियमच्या गोळ्या कायमच्या बंद झाल्या आहेत आणि तरीदेखील कसल्या प्रकारचा त्रास माझ्या आईला होत नाही. त्याकरता वैद्य सतीश ठुबे यांच्याकडे ट्रीटमेंट घेतली होती. आता ट्रीटमेंट पूर्ण झाली असून कसल्या प्रकारच्या औषधाविना आईची तब्येत प्रकृती एकदम ठीक आहे. तिला कॅल्शियमच्या गोळ्या घेण्याची आवश्यकता पडत नाही. शरीराला आवश्यक असणारे कॅल्शियम शरीरामध्येच तयार होत आहे हे आता स्पष्ट झाले आहे. धन्यवाद वैद्य सतीश ठुबे, धन्यवाद.